नमस्कार, मी कल्पना ठाकूर. सर्वात प्रथम ज्ञान-दीप या माझ्या चॅनलवर आपणा सर्वांचे हार्दिक स्वागत. जर तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. आज आठ मार्च जागतिक महिला दिन मोठ्या उत्साहात सर्वत्र साजरा केला जातो. पण आठ मार्च एकोणीसशे आठ रोजी अमेरिकेतील कामगार स्त्रियांनी केलेल्या ऐतिहासिक कामगिरीच्या स्मरणार्थ म्हणून आपण हा दिन जागतिक महिला दिन म्हणून साजरा करतो. इतिहास सांगतो आमुचा, स्त्रीनेच शत्रू तुडविला, राणी लक्ष्मीने झाशीचा किल्ला लढविला, जिजाऊने राजा शिवछत्रपती घडविला आणि महाराणी ताराबाईने महाराष्ट्र भूमीत औरंगजेब रडविला. छत्रपती शिवाजी महाराज यांना घडवून स्वतंत्र स्वराज्य निर्माण करून देण्यासाठी केलेल्या संघर्षाचे दर्शन देणाऱ्या राजमाता जिजाऊ. मेरी झाशी नहीं दूंगी असे ठणकावून इंग्रजांसोबत संघर्ष करणाऱ्या राणी लक्ष्मीबाई आणि स्त्री शिक्षणाची महती ओळखून मुलींना, स्त्रियांना शिक्षणाची दारे खुले करून देणाऱ्या क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले. या सर्व स्त्रियांच्या कार्यकर्तृत्वाला खरोखरच सलाम. स्त्री असे शक्तीचे एक रूप, रुजवा हरेक मनी हा ध्यास. सोडूनी साऱ्या जुन्या संकल्पना, करूया महिला शक्तीचा विकास. स्त्री म्हणजे नवनिर्मितीचा एक कोश आहे. स्त्रीविना पुरुषाचेही जीवन व्यर्थच आहे. म्हणूनच म्हटलं जातं, ती जननी, ती भगिनी, ती सहचरणी, ती कन्या, ती नात्यातली घट्ट वीण, तीच आहे आदिशक्ती, तीच आहे आदिमाया. महिला दिनाचं औचित्य साधत ज्ञानाची नवी दृष्टी देऊन समाजाला योग्य दिशा देणाऱ्या तमाम स्त्री वर्गास माझा शतशः प्रणाम. समस्त महिलाच्या शिक्षण क्षेत्रातील कार्य करणाऱ्या कर्तृत्वाला सलाम. आज या दिनाचे औचित्य साधत मी एक छोटीशी कविता सादर करते. कवितेचं नाव आहे पण ती बिनधास्त आहे. तिच्या कर्तृत्वावर ती निर्धास्त आहे. तिच्या कर्तृत्वावर ती निर्धास्त आहे. लढेल कोणत्याही संकटाशी इतकं तिच्यात धारिष्ट आहे, पण ती बिनधास्त आहे. तिचे विचार नवीन आहेत. तिचे विचार नवीन आहेत, तिच्या कल्पनाही नवीन आहेत. नवीन स्वप्न साकारण्याचे तिचे मार्गही नवीन आहेत, पण ती बिनधास्त आहे.
तिच्या मनात भरारीचे निर्णय तरीही पक्के आहेत. तिच्या मनात भरारीचे निर्णय तरीही पक्के आहेत. जरी पंखावर पुरोगामित्वाचा अरिष्ट आहे, पण ती बिनधास्त आहे. तिच्याकडे आहे एक स्त्री मन, ज्यात दडलंय एक हळवपण. तिच्याकडे आहे एक स्त्री मन, ज्यात दडलंय एक हळवेपण. जितक्या सहजपणे जाते ऑफिसला, तितकी सांभाळते किचन पण, पण ती बिनधास्त आहे. जितक्या तिच्या मैत्रिणी तितकेच मित्रही आहेत. जितक्या तिच्या मैत्रिणी तितकेच मित्रही आहेत. मॉडर्न असली तरी सांभाळते जाणीवेने आपले स्त्रीधन. मर्यादा ओलांडणाऱ्यांसाठी तिच्यावरही चंडिकेचा वरदहस्त आहे, पण ती बिनधास्त आहे. ती थोडी नम्र आहे. कधी अतिशय शालीन तर कधी दंगेखोर आहे. घरही सांभाळते, स्वतःसाठी पण जगते, जाणीवेने साऱ्या जगाकडे पाहते, पण ती बिनधास्त आहे. काळजातलं दुःख कधी चेहऱ्यावर आणत नाही. काळजातलं दुःख कधी चेहऱ्यावर आणत नाही. स्वतःचा आनंद कधी एकटीचा मानत नाही. चार गोष्टी सांगते कधी आईसारख्या समजावून, चार गोष्टी सांगते कधी आईसारख्या समजावून, कधी वागते वेड्यासारखी आपण होऊन. अशी तशी कशी कशी, अशी तशी कशी कशी, पण जशी आहे तशी फार मस्त आहे, पण ती बिनधास्त आहे, पण ती बिनधास्त आहे. पुन्हा एकदा सर्वांना जागतिक महिला दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. आणि जर तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.